नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. कल्याण काँग्रेसतर्फे दहागाव येथे महागाई विरोधात जनजागरण अभियान अंतर्गत पदयात्रा जनसंवाद सभा आयोजित करण्यात आले होते. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. कल्याण तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटी आयोजित जनजागरण अभियान अंतर्गत कल्याण तालुक्यातील दहागाव येथे पदयात्रा आणि जनसंवाद सभेचे आयोजन 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनानिमित्त करण्यात आले होते. कल्याण ग्रामीण येथील दहागाव येथे घेण्यात आलेल्या या सभेत भाजपा सरकारचा महागाई विरोधात जनजागरण अभियान अंतर्गत संविधान दिनाचे औचित्य साधून कल्याण काँग्रेसच्या वतीने जोरदार प्रदर्शन करत भव्य रॅलीचे आयोजन व जाहीर सभा संपन्न झाली. गेल्या 7 वर्षात गगनाला भिडलेली महागाई, मोठ्या प्रमाणात होत असलेली इंधन व गॅसच्या किमतीत होत असलेली वाढ आणि वाढीमुळे सामान्य माणसाला न परवडणारे तसेच कोलमडलेले बजेट याबाबत भाजप सरकारचा निषेध करण्यात आला. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या संकल्पनेतून तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या नेतृत्वाखाली सदर अभियान राबविण्यात आले. यावेळी ठाणे जिल्हा प्रभारी सुभाष कानडे, माजी खासदार सुरेश टावरे, शहापूर अध्यक्ष महेश धानके, महिला जिल्हा अध्यक्षा संगजा मेश्राम, राकेश पाटील, भिवंडी अध्यक्ष दिनेश सासे, प्रदेश ओबीसी सेल सहसचिव सुनील शिर्के, महाराष्ट्र इंटक राज्य सचिव राम जोशी, पर्यावरण जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील, माजी सभापती कल्याण नाना चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष परशुराम पितांबरे, किरण केने, जिल्हा सरचिटणीस रवींद्र परडोले, सूर्यकांत भोईर, सरपंच अरविंद मिरकुटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत रॅली संपन्न झाली. या महागाईला कंटाळलेल्या सरकारचा निषेध करून कल्याण ग्रामीण मधील तसेच परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी BN Sandeep यांच्यासह जिल्हा अध्यक्ष चोरगे यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शैलेश अधिकारी यांनी केले तर आभार प्रदर्शन तुषार देसले यांनी केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.